महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यात ATM लुटण्याची घटना समोर आलेली आहे. दोन मुखवटा घातलेल्या व्यक्तींनी त्यांच्या कारचा वापर ATM machine पळवून नेण्याचा प्रयत्न केला. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. पोलिसांनी वेळीच घटनास्थळी पोहोचून या प्रकरणाची दखल घेतल्याने हा डाव फसला. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना रात्री 3 वाजता घडली. दोन्ही चोरट्यांनी महाराष्ट्रातील एलमगाबा घाट परिसरात कारचा वापर करून महाराष्ट्रीय बँकेचे ATM machine कसेतरी उखडून पळवून नेण्याचा प्रयत्न केला. पोलीस घटनास्थळी आल्याचे पाहून चोरट्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र CCTV फुटेजच्या आधारे पोलिसांनी आरोपींचा शोध घेण्यास सुरुवात केलेली आहे. हा दरोडा म्हणजे लोकप्रिय हॉलिवूड चित्रपट फास्ट अँड फ्युरियस चित्रपटातील एक सीन बघून त्याचीच नक्कल करण्यात आली. त्यात बँकेच्या तिजोरीच्या चोराचा समावेश असलेले असेच दृश्य दाखवण्यात आलेले होते.